वाशिम जिल्हा परिषद निवडणूक शिरपूर सर्कलमध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये अनपेक्षित उलथापालथ दिसून येते. नवीन उमेदवारांचे आगमन आणि बदललेली पक्षनिष्ठा या सर्वांच्यामुळे राजकीय समीकरणाचं चित्र पूर्ण बदललेलं आहे. जनता आता नव्या चेहऱ्यांच्याकडे आशेने पाहते. या बदलाचा परिणाम जिल्हा परिषद निवडणुकीवर कसा होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपण चर्चा करणार आहोत येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांची. तर बऱ्याच गोष्टींना चर्चेला उधाण आलेलं आहे की जिल्हा परिषदमध्ये जे काही महाविकास आघाडी आहे, महागठबंधन आहे, यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जे काँग्रेसकडून जे उमेदवार राहणारे आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव समोर येते डॉक्टर श्याम गाबणे, जे मुरब्बी समजले जातात. याआधी ते अनेक वेळा निवडणूक निवडून आणि जिल्हा परिषद सदस्य उपाध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर नाव येतं काँग्रेसचे सलीम गवळी, ते सुद्धा अनेक पदावर त्यांनी पदं भूषवलेले आहेत. अशा दोघांची चर्चा चालू आहे. नेमकं तिकीट कोणाला जातं हे अद्याप सर्वांना बघण्याचं अजून वेळ आहे. त्यानंतर भाजपकडून नाव जाहीररित्या म्हणजे चर्चेला उधाण आलेलं आहे रमेश इरेतकर, जे पैलवान आहेत, त्यांचे भाऊ गणेश इरेतकर यांची चांगली ख्याती आहे, चांगला जनसंपर्क आहे. यातच आपण एकंदरीत बघितलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक जे पूर्वीपासून त्यांच्यासोबत आहेत, अशोकराव आंबोरे हे सर्वांना प्रसिद्ध आहेत. त्यांचे भाऊ जे लोकनेता म्हणून त्यांना गौरवण्यात आलं होतं, तर विजय आंबोरे खरोखर त्यांचा एक जनसंपर्क खूप दांडगा आहे. लोकांची कामं, वेळोवेळी सर्वांना मदत करणं हा त्यांचा एक स्वाभाविक गुण आणि सर्वांना त्यांचे एक छाप पडलेली आहे युवकांमध्ये. शिरपूर शहरामध्ये अनेक विकास कामे, अनेक लोकांना घरकुलापासून अनेक शासकीय उपक्रम त्यांनी राबवले आणि सर्वांचे कामं करून दिले, असं चर्चेच्या माध्यमातून माहिती समोर येते आणि ती सत्यात सुद्धा आम्ही सर्वे केला तर. बघूयात आता येणाऱ्या निवडणुकी कधी लागतात. जसं आम्ही जिल्हा परिषदेला चर्चा केली, माहिती मिळवली, तर अजून तारीख फिक्स झालेली नाही आहे त्या संदर्भात. नुकताच थोड्या वेळापूर्वी आमचं बोलणं झालं होतं मीटिंगमध्ये, तर लवकरच तारीख ठरवण्यात येईल. येणाऱ्या नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये आपल्याला आचारसंहिता लागून ही निवडणूक पार पडेल. तर चुरशीची लढत राहणार आहे. नेमकं तिकीट कुणाला फिक्स होणार आहे, कोणत्या पक्षातून होणार आहे, सर्वांची एकंदरीत आपण माहिती घेऊया. आणि कोणी नाराज होतं का, कोणी बंड करतो का, याकडेही काही जणांचे लक्ष लागून आहे. तर आपण बघत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज माझ्यासोबत.